मित्रांनो नमस्कार. देशभरात लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि मुंबईमध्ये मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या सुद्धा निवडणुका येत्या काळात होणार आहेत आणि या सर्वांच्या निमित्ताने शिक्षकांची या मतदानामध्ये, मतदानाच्या प्रचार यंत्रणेमध्ये नेमकी काय भूमिका असणार आहे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि आपल्या सोबत आहेत शिक्षक भारतीचे सुभाष किसन मोरे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न असा आहे की शिक्षकांनी प्रचार केला पाहिजे का? त्यांना प्रचार करता येतो का? समाज माध्यमावरती खूप काही बोललं जात आहे, नेमकं कायदा काय सांगतो आणि तुमचं काय आवाहन आहे शिक्षकांना?
शिक्षक असले तरी ते प्रथमतः नागरिक आहेत आणि नागरिक म्हणून त्यांचे मूलभूत अधिकार आहेत की त्यांना कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही विचारधारेचा प्रचार करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यामुळे शिक्षकांना प्रचारात सहभाग घेता येतो, मेसेजेस पाठवता येतात, भाषणं करता येतात, सगळं करता येतं. समाज माध्यमामध्ये जे पसरवलं जात आहे की शिक्षकांना प्रचारात सभा घेता येणार नाही, भाग घेता येणार नाही, तर हे संपूर्णपणे चुकीचं आहे. घटनेनेच शिक्षकांना तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळे शिक्षकांनी घाबरू नये आणि स्वातंत्र्यपणे कोणत्याही दबावाला बळी न पडता प्रचारात भाग घ्यावा.
म्हणजे शिक्षकांना प्रचारात भाग घेता येतो, कोणत्या उमेदवाराचा प्रचार करायचा असेल तर ते करू शकतात. आणि बहुधा असं होतं की प्रचार सभेमध्ये स्टेजवरती बसू नये किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करू नये अशा पद्धतीचं काहीतरी बोललं जातं, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही शिक्षकांना?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे शिक्षक आहेत, म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, या शिक्षक हे प्राथमिक शिक्षक आहेत, यांना यामध्ये सहभाग घेता येत नाहीत. परंतु माध्यमिक आणि त्यापेक्षा वरचे म्हणजे junior college, senior college, degree college, engineering college या सगळ्या शिक्षकांना घटनेने प्रचारात सहभाग घेण्याचा अधिकार दिलेला आहे. तसंच आमची जी सेवा शर्ती नियमावली आहे, महाराष्ट्र राज्य खाजगी सेवा शर्ती नियमावली अटी व शर्ती, याच्यामध्ये सुद्धा शिक्षकांना प्रचारात भाग घेता येतो. याउलट शिक्षकांना वाटलं तर निवडणूकही लढवता येते. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण मंत्री होऊन गेले जे पूर्वी शिक्षक होते. मधुकरराव चौधरी असतील, वसंत पुरके असतील, रामकृष्ण मोरे असतील. आणि शिक्षक मतदारसंघात सुद्धा शिक्षकांना निवडणूक लढवता येते आणि ही निवडणूक लढवण्यासाठी नियमावलीमध्ये त्यांना विशेष सुट्टी देण्यात आली आहे. आणि जर एखादा शिक्षक शिक्षक आमदार म्हणून निवडून आला तर त्याला 6 वर्षाची रजासुद्धा मिळते. त्यामुळे घटनेने आणि सेवाशर्ती नियमावलीने शिक्षकांना मतदान करण्याचं, मतदानाच्या प्रचारात भाग घेण्याचं आणि निवडणूक लढवण्याचं हे संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
मागच्या काही निवडणुकींमध्ये आपण पाहिलं होतं, मला वाटतं विधानसभेच्याच निवडणुकींमध्ये काही शिक्षकांनी प्रचार केला, व्हॉट्सअपवरती काहीतरी स्टेटस ठेवलं तर त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. तर हे म्हणजे नेमकं काय आहे आणि का होतं असं?
अशा प्रकारच्या नोटिसा पाठवल्या असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. मुळात शिक्षकांनी घाबरू नये. जे प्राथमिक दर्जा नसलेले म्हणजे माध्यमिकपेक्षा वरचे जेवढे शिक्षक आहेत या सर्वांनी अशा नोटिसांना घाबरू नये. घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यांना जी विचारसरणी आवडते किंवा जो पक्ष आवडतो किंवा जो उमेदवार आवडतो त्या उमेदवाराचा ते प्रचार प्रसार करू शकतात. आता मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे. विविध संघटनांमध्ये शिक्षकांच्याच संघटना आहेत. या सर्व संघटनांचे प्रतिनिधी याच्यात सहभाग घेतात, आपला प्रतिनिधी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात आणि शिक्षकच मतदार असतात. त्यामुळे जर प्रचार नाही केला तर मतदान कसं होणार? जर घटनेने ती तरतूद दिली आहे तर प्रचाराचं पण स्वातंत्र्य आहे आणि निवडणुकीत उभं राहायचं पण स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कुणीही घाबरू नये आणि अशी कधी कोणावर अडचण आली तर शिक्षक भारतीशी संपर्क करावा, आम्ही त्यांना नक्कीच मदत करू.
अच्छा, म्हणजे तुम्ही असं म्हणालात की प्राथमिक ज्या शाळा आहेत त्या सोडून इतरांना प्रचार प्रसार करण्याचे, निवडणूक लढवण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आहे. तर सामान्य नागरिकांना असाही प्रश्न पडू शकतो की प्राथमिक शिक्षकांना ही मुभा का नाही आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांचा जे पगार घेत आहेत त्यांना जर निवडणूक लढवायची असेल तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ध्येय आणि धोरणांच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवायची असेल तर त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, परंतु त्यापूर्वी त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नोकरीचा राजीनामा द्यावा लागतो.
अच्छा.
हां, मग ते प्रचारात सहभागी होऊ शकतात, निवडणूक लढवू शकतात, परंतु नोकरीवर जाऊन निवडणूक लढवता येत नाही.
आता तुम्ही स्वतः उमेदवार आहात शिक्षक भारतीचे, मुंबईमधनं तुम्ही शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहात आणि तुमच्या निमित्तानं तुमचे सहकारी, तुमचे सपोर्टर जे आहेत ते सुद्धा प्रचार करतील, प्रसार करतील. तर एकंदरीत मला हे जाणून घ्यायचं आहे की कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत सामोरे जाणार आहात?
गेली 18 वर्ष मुंबई शिक्षक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आमदार कपिल पाटील सर करत आहेत आणि आमदार कपिल पाटील ही अशी व्यक्ती आहे की समाजवादी आणि लोकशाही मूल्यावर त्यांची श्रद्धा आहे आणि ही मूल्यावर केवळ श्रद्धा नाही तर ही मूल्य त्यांनी त्यांच्या आचरणात आणलेली आहे. म्हणून 3 टर्म आमदारकी भूषवल्यानंतर त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी ज्या शिक्षकांचा प्रतिनिधी आहे त्या शिक्षकांना वयाची 58 वर्ष झाल्यानंतर रिटायरमेंट आहे आणि रिटायर झाल्यानंतर तो कितीही चांगला शिक्षक असेल तर तो शिकू शकत नाही. जर तो शिक्षकांना नियम आहे तर मी त्यांचा प्रतिनिधी आहे, तो नियम मला असला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी थांबायचं ठरवलं आणि थांबायचं ठरवल्यानंतर त्यांनी संघटनेपुढे हा विषय ठेवला आणि संघटनेने ती जबाबदारी आता मला दिलेली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात आम्ही अनेक कामं केली आहेत. म्हणजे 8 मार्च 2010ला पहिल्यांदा मॅटर्निटी लीव्ह 6 महिन्याची करण्याचं काम शिक्षक भारतीने केलं. युनियन बँकेतून 1 तारखेला सुरक्षित आणि नियमित पगार आणण्यासाठी शिक्षक भारतीने प्रयत्न केला.
बिना अनुदानित तुकड्यांवर जे शिक्षक काम करत होते अशा 2000 शिक्षकांना कोणत्याही टप्प्यावर न जाता पहिल्या दिवशी 100% पगार देऊन कायम करण्याचं काम शिक्षक भारतीनं केलं. आमदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम राबवतो. दरवर्षी सायन्स एक्झिबिशन होतात. या सायन्स एक्झिबिशनमध्ये जे शिक्षक चांगल्या कलाकृती करतात, चांगलं टीचिंग एड बनवतात, त्यांना गेली 18 वर्ष दरवर्षी आम्ही बक्षिसं देतो. शिक्षक भारती हे व्यासपीठ असं आहे की गेली 10 वर्ष आम्ही शिक्षक साहित्य संमेलनं घेतो. कारण की शिक्षकांमध्ये काही कवी आहेत, लेखक आहेत, कलाकार आहेत, अशी 10 शिक्षक साहित्य संमेलनं आम्ही घेतलीत. आणि शिक्षक भारती ही एकमेव संघटना आहे जिने आपल्या व्यासपीठावर सावित्री फातिमाचा लोगो ठेवलेला आहे. त्यामुळे या शिक्षण क्षेत्रात ज्या महिला चांगलं काम करतात त्यांना दरवर्षी आम्ही सावित्री फातिमा पुरस्कार देऊन गौरव करत असतो. जे मुख्याध्यापक चांगले काम करतात त्यांना अब्राहम लिंकन हेडमास्तर पुरस्कार देतो. संस्थांना आदर्श संस्था पुरस्कार देत असतो. अशी अनेक कामं, म्हणजे मी सांगायला बसलो तर 2 तास पण पुरणार नाहीत, अशी अनेक कामं आम्ही केलेली आहेत.
आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शिक्षक भारती ही एकमेव अशी शिक्षक संघटना आहे ती रजिस्टर आहे, बरोबर?
नुसतं रजिस्टर नाहीये तर शासन मान्यता प्राप्त असणारी एकमेव संघटना आहे.
याच्यातला नेमका फरक काय आहे तो जरासा जरा समजावून सांगा.
संघटना रजिस्टर या चॅरिटीकडे होतात, अनेक संघटना रजिस्टर आहेत, परंतु शासनाची मान्यता असणारे म्हणजे शासनाने GR काढून ज्या संघटनेला मान्यता दिली अशी महाराष्ट्रातली एकमेव संघटना म्हणजे शिक्षक भारती संघटना आहे. आणि त्याचा परिणाम असं होतं की शासनाची जी ध्येय धोरणं असतात, ज्या विविध बैठका होतात, या बैठकामध्ये शिक्षक भारतीला अधिकृतपणे बोलावलं जातं आणि त्या ठिकाणी आम्ही ठामपणे मुद्दे मांडतो. तो एक मोठा फायदा आम्हाला होतो. शिक्षक भारती आणि कपिल पाटील केवळ शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर यांच्यासाठी काम नाही करत, तर आम्ही संस्थांसाठी पण खूप मोठं काम केलेलं. आत्ताच एक नुकताच आम्ही नवीन काम केलं. महाराष्ट्रातल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जेवढ्या शैक्षणिक संस्था आहेत या शैक्षणिक संस्थांना प्रॉपर्टी टॅक्समधून सवलत मिळाली. म्हणजे शैक्षणिक संस्थांना शाळा चालवणे दिवसेंदिवस अवघड होत आहे, परंतु महानगरपालिकेच्या ॲक्टमध्ये ती तरतूद होती, पण ती लोकांना माहीत नव्हती, तिचं इंटरप्रिटेशन नीट होत नव्हतं. आमदार कपिल पाटील यांनी त्याचं इंटरप्रिटेशन केल्यामुळे आता महाराष्ट्रातील मुंबईमध्ये, महाराष्ट्रात हे कुठेही झालं नाही, केवळ मुंबईमध्ये झालेलं आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढ्या शैक्षणिक संस्था आहेत या शैक्षणिक संस्थांनी प्रॉपर्टी टॅक्स भरू नये, तो प्रॉपर्टी टॅक्स त्यांचा माफ झालेला आहे. फक्त त्यांना महानगरपालिकेकडे एकदा अर्ज करायचा
ते या आर्थिक वर्षामध्ये की कधीपासून नेमकं?
आहे. ही तरतूद पूर्वीच होती, परंतु संस्थांना माहीत नव्हतं. गेले वर्षभर आम्ही विविध संस्थांना भेटून हे सांगत आहोत आणि अनेक संस्थांनी त्याचा फायदा घेतल्यामुळे लाखो रुपये प्रॉपर्टी टॅक्स वाचलेला आहे आणि या रुपयाचा उपयोग त्यांना इतर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी उपयोग होत आहे.
अरे वा, छान. म्हणजे मला असं वाटतं की ही एक पायंडा पाडून दिला आहे मुंबईने की शिक्षक संस्था ज्या आहेत, शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स माफ केला जातो अशी तरतूद असताना सुद्धा मुंबईमध्ये ते मॉडेल जे आहे ते शिक्षक भारतीच्या निमित्तानं मला असं वाटतं की लागू झालेलं आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक लढवणार आहात, प्रचार प्रसार करणार आहात आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे, तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचे असे ॲक्शन प्लॅन काय आहेत, रोड मॅप काय आहेत, हे देखील आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मगाशीच मी सांगितलं की शिक्षक भारती ही शासनमान्य प्राप्त संघटना आहे आणि या संघटनेने महाराष्ट्रातील राज्य सरकारी निमसरकारी संघटना समन्वय समितीचा घटक आहे आणि ते घटक असल्यामुळे पेन्शनचं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनातून राज्य सरकारबरोबर चर्चा करण्यासाठी एक सुकाणू समिती बनवली होती. तर महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या वतीने सुकाणू समितीचा सदस्य म्हणून मला घेण्यात आलं आणि जुन्या पेन्शनचे सर्व फायदे आम्ही मिळवून दिलेले आहेत. दुसरं आम्ही आता पुढे ठरवलं आहे की संच मान्यतेचे निकष बदलायचे आहेत. आता नुकताच एक GR आलेला आहे, पण हा धोकादायक GR आहे. 28 ऑगस्ट 2015 पर्यंत संच मान्यता होती 5वी ते 8वीमध्ये 1.3 आणि 9वी 10वीला 1.5. याचा अर्थ असा की प्रत्येक विषयाला शिक्षक मिळत होता, परंतु तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी ते निकष बदलले आणि विद्यार्थी संख्येवर शिक्षक ठरला. त्यामुळे विद्यार्थी कमी झाले की शिक्षक कमी होतो. आमचं म्हणणं आहे की विद्यार्थी कमी झाले तर विषय कमी होत नाही, त्यामुळे विषयाला शिक्षक मिळाला पाहिजे आणि प्रत्येक शाळेला किमान संच मिळाला पाहिजे. त्याचा परिणाम असा होईल की प्रत्येक विषयाला शिक्षक मिळेल आणि कोणताही शिक्षक अतिरिक्त ठरणार नाही. आणि जरी शिक्षक अतिरिक्त ठरला तर त्याचं समायोजन ह्या त्याच जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, त्याला जिल्ह्याच्या बाहेर पाठवता कामा नये. याच्यासाठी भविष्यात मी प्रयत्न करणार आहे. दुसरा एक आमचा अतिशय आदर्श कल्पना होती ती म्हणजे शिक्षकांना कॅशलेस हेल्थ योजना मंजूर करण्याच्या संदर्भात. त्यावेळी दर्डा साहेब होते आणि आम्ही ती योजना दिली होती. ती योजना त्यांनी मंजूर केली, परंतु पुन्हा सरकार बदललं आणि तत्कालीन शिक्षण मंत्री तावडे साहेबांनी तिला विमाछत्र असं कन्व्हर्ट केलं आणि विमाछत्रामध्ये आम्हाला EMI भरावा लागणार होता, म्हणून शिक्षक भारतीने त्याला विरोध केला. आमचं असं म्हणणं आहे की शिक्षकांना तुम्ही आता त्यांनी GR काढला की TR लावा, TR लावून सन्मान मिळेल, तर TR लावून सन्मान नाही मिळणार. शिक्षकांना जर तुम्हाला सन्मान द्यायचा आहे तर शिक्षकांना कॅशलेस हेल्थ योजना लागू करा, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि या कॅशलेस हेल्थ योजनेमध्ये मला किंवा माझ्या कुटुंबातील कोणालाही आजारी पडलं तर त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर माझं बिल शासनाला जाईल आणि शासनाने ते बिल पेड करायचं. याच्यात दोन गोष्टी होईल, एक तर माझा त्रास वाचेल, म्हणजे माझ्या खिशातून पैसे भरायचे आणि परत ते मिळवण्यासाठी धडपडत राहायचं, तो माझा त्रास वाचेल. आणि दुसरं, योग्य पैसे दिल्यामुळे शासनाचे पण पैसे वाचतील. अशी अतिशय चांगली योजना आहे आणि शिक्षक भारतीने ही तयार करून दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ही योजना लागू करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मलाही असं वाटतं की शिक्षकांनी निवडणुकीमध्ये भाग कसा घ्यायचा किंवा त्यांचे फंडामेंटल राईट्स काय आहेत, ते भाग घेऊ शकतात, ते प्रचार करू शकतात, व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवू शकतात. अशा सगळी माहिती जी आहे ती मोरे सरांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवा आणि या येत्या लोकशाहीचे जो काही उत्सव होतोय, निवडणुकींचा जो काही हंगाम सुरू झाला आहे, त्याच्यामध्ये शिक्षकांना सहभाग घेण्यासाठी उद्युक्त करा. धन्यवाद.